गोव्यातल्या राजकीय घडामोडींना आता जोरदार वेग आलाय. काँग्रेसच्या दोन आमदारांनी राजीनामा दिलाय. संध्याकाळी 5 वाजता त्यांचा भाजपमध्ये अधिकृत प्रवेश होणार आहे. मांद्र्याचे आमदार दयानंद सोपटे आणि शिरोड्याचे आमदार सुभाष शिरोडकर यांनी भाजपमध्ये प्रवेश घेण्याचं निश्चित केलं आहे. दरम्यान विश्वजित राणे आणि विनय तेंडुलकर हे देखील दिल्लीमध्ये दाखल झालेत आणि त्यांनी पक्षाध्यक्ष अमित शहा यांची भेट घेतली आहे. त्यांच्यासोबत त्यांची बैठक आता सुरू आहे. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी दिनेश दुखंडे सध्या आपल्या सोबत आहेत गोव्यातून. दिनेश, गोव्यामध्ये राजकीय घडामोडींना गेल्या काही दिवसांपासून वेग आलेला होताच, मात्र आत्ताची ही एक मोठी घटना आहे. काँग्रेससाठी हा मोठा धक्का आहे, दोन आमदारांचा राजीनामा. कशा प्रकारे गोव्यातली गणितं सध्या फिरताना दिसत आहेत?
अमोल, गोव्याचे आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांचं पक्षातलं वजन वाढलं आहे. त्यांची काँग्रेसचे दोन आमदार फोडण्याची खेळी किंवा व्यूहरचना यशस्वी ठरली आहे. कालच ते आपल्याबरोबर दिल्लीमध्ये काँग्रेसचे दोन आमदार मांद्रेचे दयानंद सोपटे आणि शिरोड्याचे सुभाष शिरोडकर यांना दिल्लीला घेऊन गेले. काँग्रेसमध्ये ते प्रवेश करणार अशी जोरदार चर्चा होती. त्या पार्श्वभूमीवर आज सकाळी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांच्याशी या दोन काँग्रेस आमदारांची भेट झालेली आहे, चर्चा झालेली आहे. त्यांना काही राजकीय आश्वासनं आहेत, त्यानुसार आता या दोन आमदारांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा गोव्याचे सभापती यांना सोपवलेला आहे. तसंच राज्यपाल आणि पक्षालाही त्याची प्रत पाठवली असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. 5 वाजता भाजपच्या दिल्ली कार्यालयात या दोन आमदारांचा भाजपमध्ये प्रवेश होणार आहे. या सगळ्या नाट्यामुळे आता गोव्यातलं राजकीय समीकरण किंवा विधानसभेतलं पूर्ण संख्याबळ बदललेलं आहे. याआधी गोव्यात काँग्रेस हा सगळ्यात मोठा पक्ष होता, पण आता 16 पैकी 2 आमदारांनी राजीनामा दिल्यामुळे त्यांचं संख्याबळ 14वर आलेलं आहे. भाजपचं संख्याबळ 14वर आहे. गोवा फॉरवर्ड आणि महाराष्ट्रवादी गोमांतक पक्ष यांचे प्रत्येकी 3 आमदार, अपक्ष 3 आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा 1 आमदार असे 38 संख्याबळ आता गोव्यात आहे. त्यामुळे भाजप आणि काँग्रेस हे समसमान आलेले आहेत. त्यामुळे सत्ता स्थापनेचा काँग्रेसचा जो दावा आहे त्यामध्ये अडचणी निर्माण होण्याची पूर्णपणे शक्यता आहे. या सर्व घडामोडींवर अजूनही काँग्रेसकडून थेट काही भाष्य झालेलं नाहीये, पण गोव्यात भाजपला आपली सत्ता स्थिर राखण्यामध्ये यश येताना दिसतंय. फक्त आता मुख्य मुद्दा असेल की विश्वजित राणे यांना गोवा सरकारचं नेतेपद मिळतं का, त्यासाठी जी पक्षांतर्गत चुरस किंवा एकूण आघाडीवर आहे राणे यांचं नाव, पण जी चुरस आहे, पण आज तरी राणे यांनी स्वतःचं नेतृत्व सिद्ध केलेलं आहे. हे दोन आमदार भाजपच्या गळाला लावून.
दिनेश, तुम्ही आमच्याबरोबर असेच उपस्थित राहा. याबाबतच्या काही महत्त्वाच्या प्रतिक्रिया आपल्यापर्यंत येत आहेत, त्याआधी आपण बघूया.
I already resigned from Congress party and I'm going to join BJP today.
Are there any more MLAs from the Congress party going to resign?
Right now it is two. A few may come.
Few may come.
Yeah.
How many more, sir, expected?
We expect another 2-3 people.
2-3 people today itself?
Yeah. Not today, not today. Could be by a couple of days.
तर ज्या प्रकारे आता काँग्रेसच्या दोन आमदारांनी राजीनामा दिल्यानंतर गोव्यातली सत्ता समीकरणं पूर्णपणे बदललेली आहेत. दिनेश, कुठले कुठले ज्या ज्या अडचणी निर्माण होऊ शकल्या असत्या भाजपासमोर, त्यातल्या कुठल्या कुठल्या अडचणी आता या दोन आमदारांच्या राजीनाम्यानंतर संपलेल्या आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल?
अमोल, आपला आवाज माझ्यापर्यंत स्पष्ट येत नाहीये, त्यामुळे मला आपल्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी थोडी अडचण होते.
दिनेश, प्रश्न असा आहे की दोन आमदारांच्या राजीनाम्यानंतर आता गोव्यातली समीकरणं पूर्णपणे बदलून गेलेली आहेत.
अमोल,
ह्या दोन आमदारांच्या राजीनाम्यामुळे भाजपसमोर जी जी आव्हानं होती त्यातली नेमकी कुठली कुठली आव्हानं आता नाहीशी झालेली आहेत, कुठले कुठले प्रश्न आता सुटलेले आहेत भाजपसमोरचे?
आव्हानं म्हणण्यापेक्षा भाजपला आपली सत्ता कायम राखण्यामध्ये यश येताना दिसते किंवा स्थिर राजकीय परिस्थिती किंवा सरकारचं एकूण नियंत्रण या दृष्टीने त्यांना मदत होताना दिसते. कारण भाजपचं जे सरकार आहे ते दोन घटक पक्षांच्या पाठिंब्यावर अवलंबून होतं. त्यात गोवा फॉरवर्डचे विजय सरदेसाई आणि महाराष्ट्रवादी गोमांतक पक्षाचे सुधीर ढवळीकर यांची महत्त्वाची भूमिका आहे. हे स्वतः भाजपमध्ये मंत्री आहेत. या दोन पक्षाच्या नेत्यांची उद्या अमित शहांबरोबर दिल्लीत चर्चा होते आहे. विश्वजित राणेही या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. तर गोव्याचं नेतृत्व बदलताना घटक पक्षांना विचारात घेणं कमप्राप्त आहे, कारण जे संख्याबळ आवश्यक आहे किंवा जे बहुमतासाठी संख्याबळ आवश्यक असतं तितकी संख्या आज भाजपकडे नाही आहे. मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर हे प्रकृती अस्वास्थ्यामुळे या सगळ्या राजकीय व्यूहरचनांमध्ये सहभागी होणं त्यांना शक्य नाहीये, पण एकूणच त्यांच्या सूचना किंवा त्यांचं मतही या सगळ्या घडामोडींमध्ये निश्चितच पक्षश्रेष्ठींनी लक्षात घेतलं असणार. आता त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं सांगितलं जातं आहे. 2 दिवसापूर्वीच ते एम्समधून उपचार घेत असताना पुन्हा गोव्यात परतलेले आहेत. पण या सगळ्या नेतृत्व बदलासंदर्भातल्या ज्या हालचाली असतील त्या पर्रीकरांचं मत विचारात घेऊनच अंतिम आदेश अमित शहा आणि अन्य पक्षश्रेष्ठींकडून येऊ शकेल. पण जे म्हटलं जातं, याआधी काँग्रेसने 4 वेळा राज्यपालांची भेट घेतलेली आहे, सत्ता स्थापनेचा दावा केलेला आहे, तिथे न्याय मिळत नाही म्हणून त्यांनी राष्ट्रपतींना आपलं निवेदनाचं पत्र सादर केलेलं आहे. गोव्यातलं सरकार विसर्जित करू नये, आम्हाला बहुमत सिद्ध करण्यास संधी द्यावी, आमच्याकडे संख्याबळ आहे. पण आता दोन आमदारांच्या राजीनाम्यामुळे निश्चितच त्यांची अडचण झालेली आहे सत्ता स्थापनेसंदर्भात. बघावं लागेल की आणखी काही डावपेच चुरशीचे किंवा एकूण व्यूहरचना काँग्रेसमध्ये कशी तयार होते. अद्यापही अजून थेट प्रतिक्रिया येत नाहीये काँग्रेसकडून आणि त्यांच्या एकूण मित्रपक्षांकडून किंवा त्यांचे जे सपोर्टर्स आहेत त्यांच्याकडून.
निश्चित. पुढे आता काय काय खेळी खेळल्या जातात आणि गोव्याचं राजकारण कसं पुढे जातं यावर आपण लक्ष ठेवून आहातच. त्याविषयीची अधिक माहिती आम्ही वेळोवेळी आपल्याकडून घेत राहू. तूर्त धन्यवाद दिनेश या सविस्तर माहितीबद्दल.